हे गुटखा गोवा हे राजनिवास तंबाखू असे मॅटर पन्नास पन्नास हजार रुपये आम्ही तुम्हाला देणार आमचं एक काम करा मी साहेबांना म्हणलं साहेब काम तरी काय नेमकं साहेब म्हणले एक गाडी येईल आयसर येईल आयसर आले की तुम्ही फक्त त्याला हात करून उभा करायचं मग ती गाडी आडवली आम्ही आम्हाला आडवाय लावली गाडी ती ला ला। हजार साहेबांनी आणि अमोल जाधवनी मग त्या पोरांना म्हणलं बाबा हो आपण म्हणलं ह्याच्यातनं प्रवर्त होत चाललेलो आहे आम्हाला एस पी साहेबांनी सांगितलं होतं तिथं गोव्याची गाडी दिसून आली आणि तिथं गुटखा खाली पडलेला दिसला ते म्हणले आमची मंथली आहे दोन लाख रुपये गाडीला आहे हजारी साहेब आणि अमोल पाटील होता मी परदेव परदेव गोव्याच्या घड्या सोडत आवाज करू नको आवाज करू नको तू लगेस्टॉल काढतोय बघायचं काम आमच्या मग

गोव्याच्या गाड्या सोडता होय गोव्याच्या गाड्या सोडता वय गोव्याच्या गाड्या सोडता वय हा लावलाय लावलय ती पत्रकारला पाठव रेकडे संतोष पत्रकारला पाठवते

એ પડત ગાડી પડત કા પોતકા બહાર પોતકા કા ડ્રાઈવરે ધરા લગાઈ વર્ન એ ખરાબ પડત ધરમ કા રપોતકા પોતકાને હવે હાથ ફાળ માયા ફાળ એ હાથ કા પડે છે હાથ ના ફાળ હા બો એ પોતલો ફૂટ કાડુંગી પોતલો ફૂટ કાડુંગી

मै केलाय सर ऐ गोवा निकाल गोवा

काही गोवा आहे सर समधी समजा आहे सर फुल आहे का तरी गोवा आहे येरमाळा पोलीस स्टेशन ठेवका सर एवढा व्हिडिओ आमचा व्हिडिओ क्लिप आमचे बनवते सर ठेवका सर काय नमस्कार साहेब मी संतोष राजेंद्र शिंदे गाव तेरखेडा वाशी जिल्हा उस्मानाबाद काय झालं प्रकरण वाजले प्रकरण इथं आम्ही सध्याच्याला फटाक्याचं काम करून खातात इथं तेरखेड्यामध्ये आम्हाला असं म्हणजे कधी पोलीस येतात कधी जातात त्याच्यामध्ये आम आमोल आमोल जाधव आणि साहेब असे रस्त्यावर येता जाताना आम्हाला थांबिलो आणि उभा करून आम्हाला बोलले असं बोल असं एक मॅटर आहे जी रोजचा प्रकरण आहे तेच काय म्हणजे हे गुटखा गोवा हे राजनिवास तंबाखू असे मॅटर त्यांनी बोललेले आम्हाला आणि असं विचारलं असं असं आमचं काम आहे त्यांनी आम्हाला असं बोलले की पन्नास पन्नास हजार रुपये आम्ही तुम्हाला देणार आमचं एक काम करा मी साहेबाला म्हणलं साहेब काम तरी काय नेमकं साहेब म्हणले एक एक गाडी येईल आयसर येईल आयसर आले की तुम्ही फक्त त्याला हात करून उभा करायचा तुम्ही दुसरं काय करू नका आम्ही जे करायचं ते करतो मग आम्ही आयसर आढीवलं आणि हजार साहेब आणि अमोल जाधव आले आणि ते दोघं जण आल्यापासनं ती पुन्हा त्यांना ती आयसरमधनं त्यांना दोन लाख रुपये घेतले त्यांच्या त्या आयसरवाल्यापासनं हे आयसर ही कडनं सोलापूरकडनं आलं होतं औरंगाबाद करत आलं होतं आज तारीख आज सोळा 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 दोन दोन हजार चोवीस घटना आहे साडे अकरा वाजताची रात्रीची अकरा वाजता मग ही घटना आमच्या पारधीवस्तीच्या शेजारी झाली येरमळा येर येरमळ्याचा एक पेट्रोल पंप आहे त्याच्या समोरासमोर मग मग ती गाडी अडवली आम्ही आम्हाला आड आडवायला लावली गाडी ती ही हजार साहेबांनी आणि अमोल जाधवनी और के के ही गाडी आडवायला लावल्यावर आम्ही केला गाडी उभा केली त्यांनी मग गाडी आडविल्यापासून पोलिसाची एक गाडी आली ही गाडी गुटक्याची होती ही गाडी गुटक्याची आहे म्हणून आम्हाला माहिती नव्हती ही ही गोव्याची गाडी आहे म्हणून माहिती नव्हतं फक्त आम्हाला सांगितलेलं होतं ही गाडी उभा करा म्हणून आम्ही गाडी उभा केली मग पाठोपाठ गाडी आली पोलिसांची मग हजारे साहेबांनी अमोल जाधव त्याच्यामधनं उतरले आणि आम्हाला म्हणले तुम्ही साईटला व्हा थोडे तुम्ही साइडला हवा म्हणल्यावर आम्ही थोडं साइटला गेल्या बरोबर एक गाडी आल्याबरोबर दुसरे अधिकारी आले तिथं जवळपास तीन चार गाड्या आल्या आणि तीन चार अधिकाऱ्याचे आले पोलिसांच्या दोन तीन गाड्या आल्या तिथं दोन तीन गाड्या आल्यापासून मग तिथं थोडी जरा हावभाव झाली हजार साहेबांची आणि अमोल जाधवांची थोडी हावभाव झाल्यानंतर अधिकारी म्हणले ही गाडी कशाची आहे कशामुळे अडवली काय झालं कुठं नाही तर काय नाही मग आम्ही स्पष्ट सांगितलं हजार साहेबांनी आम्हाला गाडी अडवायला लावली होती और हो हो ही गाडी कशाची आम्हाला माहिती नाही मग थोडी गाडी मागत ना फाल्ल्यावर त्याच्यात गुटखा गोवा होता गोवा होता मग हजार साहेब का म्हणले गाडी जाऊ द्या म्हणून मग गाडी जाऊ द्या म्हणल्यापासून गाडी त्यांनी जाऊ दिली नाही दुसरे अधिकारी म्हणले ही गाडी जप्त करावी लागेल जप्त करावं लागेल मग त्याच्यात ही ही साहेब जी मेन आहे मग ती म्हणले ही गाडी जाऊ द्यायची नाही ह्यांना सोडावं लागेल मग ह्यांनी काहीतरी लंच घेतला असेल म्हणून ती गाडी जाऊ द्या म्हणत होते मग दुसरे अधिकारी आल्यापासून ह्यांनी काय केलं डाव आमच्यावर उलट केला मग ते म्हणले त्यांनी ही केलं की ह्यांनी है, ही लुटमार करायला ह्यांनी गाडी अडवली होती ही करायला लागले होते पण त्यांच्यात हात होता ह्या साहेबाचा जाधव साहेब या अमोल जाधव साहेब आणि हाजर साहेब ह्या दोघांचा हात होता फोनवर बोलले त्यांना काय आम्हाला फोन आलता साडेचार वाजता मग ह्या राऊत साहेबाचा आलता फोन राऊत साहेब म्हणले की आम्हाला फोन लावला आणि आमचा एक थोरला भाऊ आहे संतोष काळे म्हणून मग त्याच्यावर फोन आला आणि म्हणला आमचा असं एक प्रकरण आहे आम्हाला बोलायचं आहे बोलायचं म्हटल्यावर त्यांनी आम्हाला एक फोन आणून दिला आम्ही त्यांना बोललो बोलल्याबद्दल आम्ही बोललो आहे आहे राऊत साहेबांनी आम्हाला फोन लावला म्हणून आमच्यापाशी रेकॉर्डिंग आहे काय असं या बोला बसा जेवायला या असं बोलले फक्त दुसरं काय नाही पुढं मग ती गाडी अडवली आणि तिथं पोलिसांना जास्त अधिकारी गोळा झाल्यामुळं ती तिथं दंगापसार झाली आणि ती केस आमच्यावर आता सध्याच्या ती तीनशे पंच्याण्णव केस आमच्यावर करायला माग आहेत पण आम्हाला ही, ही केस आमच्यावर नाही झाली पाहिजे ही केस हजारेवर झाली पाहिजे आणि अमोल जादेवर अमोल जादेवर त्याच्यावरच झाली पाहिजे हे केस एवढी आमची नम्र विनंती आहे का पुराव का है। पुरावा आहे आमच्यापाशी पाशी हाज, हा ह्या हजार साहेबांनी आमच्यावर जेव्हा उलट हे कराय बघितलं का आम्ही हा व्हिडिओ बनवलेला आहे साहेब सगळा व्हिडिओ बनवलाय आहे त्या गाडीचा व्हिडिओ ह्या साहेबांचा व्हिडिओ सगळा व्हिडिओ बनवलेला आहे आमच्यापाशी हा देतो ना मग आमच्यापाशी ती म्हणले पुन्हा भेडवायचा आमच्यावर संदर्भ बंदुके आणा असे आणा आम्ही घाबरलो साहेब पुन्हा आम्ही आमच्या ती व्हिडिओ बनवला आणि आम्ही साईडला झालो तुम्ही मला फोन केला होता काय मला काय जरा थोडं मला फोन आला मग दुपारच्या वेळेस राऊत साहेब सरळ सर रोजच्या दर फोन दरम्यान त्याचा फोन झाला मला राऊत साहेबाचा राऊत इथले एक बीट अंमलदार आमचा आहे काय त्याचं गाव नाही माहिती मला मग आम्ही त्याला म्हणलं काय आहे मला तुला असं असं दोन पोरापासून जाऊन मोबाईल द्यावा लागेल मी आमलं ठीक आहे साहेब म्हणलं देतो मग आता मी मोबाईल त्यांच्या पशी दिल्याच्या नंतर त्यांची बातचीत झाली पुन्हा मोबाईल परत दिला त्याने पोराने मला सांगितलं की हजारे साहेब असं असं म्हणतात की, की आपल्याला एक काम करायचंय मग त्या पोरांना म्हणलं हो आपण म्हणलं ह्याच्यातनं प्रवर्त होत चाललेलो आहे आम्हाला एस पी साहेबांनी सांगितलं होतं आणि अतुल कुलकर्णी साहेबांनी आणि त्यांनी काय म्हणलं की बाबा चोरी मारी झाली न पाहिजे आणि रस्त्यावर फसाद काय झालं न पाहिजे एवढं म्हणलं होतं मग ह्याच्यावरचे मी दोन तीन कार्यक्रम ठेवले होते मग एस पी साहेब असो कलेक्टर साहेब असो नंतर जज साहेबांना आम्ही बसून आम्ही चर्चा घेतलेली होती मग त्यावेळेस मला साडे अकराच्या दरम्यानला मला फोन आला की मला ह्यांचा फोन आला पोरांचा की भाय असं असं झालं आहे आणि साहेबांनी मग आम्हाला फोनवर बोलून घेतलं आहे चा आणि असं असं आमच्यावरच अन्याय चालू केला आहे मी म्हणलं तिथंच थांबा तुम्ही मी आलो म्हणलं तिथं मग तिथं गेल्याच्या नंतर साहेबाने ह्यांना काय सांगितलेलं काम होतं गाडी आडवायची आणि गाडी लुटायची मग ह्यांच्यावरच त्यांचा डाव हजारे साहेबाने आणि अमोल जाधवनी तुम्हाला आम्हाला लगी पोरांनी सांगितलं ना म्हणले साहेबाने असं असं आम्हाला काम सुचवलं होतं मी म्हणलं तुम्ही काय गेला म्हणलं तुम्हाला सांगायचं नव्हतं का मग आपण एस पी साहेबांना सांगितलं ना काही गोष्टी असतात ती आपण चोरीतनं परवर्त व्हायला लागलो आहे का नाही मग असल्या साहेबाजी तुम्ही त्यावेळेसच मला का सांगितलं नाही किंवा अशा कामाला आम्हाला आहे म्हणून तर त्यावेळेस गेलो तर तिथं गोव्याची गाडी दिसून आली आणि तिथं गुटखा खाली पडलेला दिसला ह्याच्यापुढे आम्ही त्याला पोरांना म्हणलं बाबा तुम्ही चला म्हणलं साहेबाला म्हणलं तुम्ही काय ती योगेशी म्हणलं कारवाई करा ते म्हणले आम्ही कारवाई करीत नाही गाडी सोडावं लागते काय त्याच्यापुढे आम्ही हजारे साहेब म्हणले आणि अमोल पाटील मला ते म्हणले आमची मंथली आहे दोन लाख रुपये गाडीला आहे हजारे साहेब आणि अमोल पाटील आमच्या ह्याच्यात लिस्ट मधली गाडी आहे म्हणून सांग ते मला म्हणले खर ती बोलतोय मी काही सध्या नाही ना आम्ही काही सध्या नाही ह्याच्यात काही घेणं देणं नसताना पोरांना गवायचं यांचं प्लॅनिंग आम्ही आरोप करीत नाही आमच्या लेकराला आम्ही सुधरवायच्या बेतात आहे मी आणि आमच्या काय पुराबरोबर आमच्या आता सध्या रेकॉर्डिंग आहे त्यांनी गुटख्याची गाडी सोडायसाठी सांगितलेलं आणि त्यांनी पोरांना रिव्हॉल्वर काढून दावापर्यंत आणि धक्कामुक्की करताना सगळं रेकॉर्डिंग झालेलं आहे आपल्यापाशी हो व्हिडिओ आहे हो शंभर टक्के शंभर टक्के आवाज येतोय त्याने काय करणार आहे म्हणून अय रिव्हॉल्वर काढा ह्यांना दावो ह्याने कशामुळं पण तिथं कमीत कमी एक पंचवीस तीस माणूस बाहेरचं गोळा झालेला होता एक पाच दहा गाड्या उभा होत्या तिथं त्यावेळेस मला फोन झाल्याच्या नंतर मी लगभग गेलो तिथं काय वाटतं काय नाही सर ह्या महाग बी अमोल पाटील आपलं जाधवनं असंच केलं मागं माग गुटक्याच्या गाड्या लुटल्या यरमाळ्या आणि अमोल जाधवच करतो हो सगळा प्रकार आणि तो करतो त्यांच्याकडनं पुन्हा पारदी समाजावर धकलतो ह्याच्या पुढं काय नाही असल्या साहेबांना बराबर सबक शिकविलं पाहिलं एस पी साहेबांनी आणि कलेक्टर साहेबांनी काय मागणी काय म्हणते त्यांनी दोन लाख रुपये एका गाडीला घेतात आणि त्यांच्या रोडला कंटिन्यू त्यांच्या कमीत कमी सात आठ दहा गाड्या रोज जातात रोज काय पुरावा त्यांचा पुरावा आपल्यापाशी त्यांचं ते आजचं आहेच पण त्यांचं दोन तीन वेळा त्यांचं बोलणं झालेलं आहे माझ्याजवळ आणि पैसे घेताना मी बघितलेला आहे त्यांचं आम्ही ह्या येळ्या तिथंच ब्रिज खाली त्यांची गाडी तिथं अमोल जाधव हम्म आमचं काही मागणी नाही आमच्या मला काय नाही तुम्हाला बोलवण्याचं कारण आमचे आज पारधे समाज परवर्त व्हायला लागलाय चोरी मधनं मग आमच्या लेकरांना बोलून असं काय करायला होता तुम्ही आणि उद्या काही झालं की तुम्ही ओढताल की पारद्यानी केलं म्हणून काय असं होऊ नये एक आमची मागणी आहे आणि एस पी साहेबांना आणि कलेक्टर साहेबांना आणि आय जी साहेबांना बी असंही नकोय तुम्हाला संतोष लाला कळे काय करतो मी तेरखेडा ग्रामपंचायत सदस्य आहे वस्तीचा